सविता म्हणून या लेडीज आहे, आरमोरी गडचिरोली जिल्ह्याचे राहणार आहे. त्या ऑगस्ट 2018मध्ये चिमूर तालुक्यातले राहणारे समीर गुणवंत कारेकर यांच्याशी लग्न झालं होता. आणि लग्न झालं त्याच दिवशी यांची सासू विमलाबाई घासून पडलेल्या होता. त्या घासून पडल्यापासून त्यांना अपशकुनी म्हणून त्यांना धरून त्यांना त्रास देत होता. आणि त्याच्यासोबत लग्न झालं दुसऱ्या दिवशीपासून यांच्या घरीच म्हणजे सासराच्या घरीच एक दर्गा होत्या आणि त्या दर्गामध्ये त्यांच्या रोज दररोज पूजापाठ व्हायची. त्या पूजापाठ म्हणजे रात्री 3 वाजेपासून दुसऱ्या दिवशी दुपारी 2 वाजेपर्यंत ह्याची पूजापाठ वगैरे करायची. आणि त्या पूजामध्ये एक कासवाल आणलं होतं आणि कासवालच्या अंघोळ वगैरे करायची, त्यांना काही मुरमुरी वगैरे फाजवायची आणि त्याच्यासोबत त्याच्या पूजा करायची. आणि त्या पूजामध्ये एक तिकडचे जवळपासचे एक माणसं पण तिकडे बाहेरून यायचे पूजापाठ वगैरे करण्यासाठी. आणि हे पूर्ण प्रकरण होत होतं आणि ते पूर्ण प्रकरण होत असताना त्यांच्या नवराच्या शरीरावर कोण ताजुद्दीन बाबा यायचे. ताजुद्दीन बाबा येऊन त्यांना मारहाण वगैरे करायची, शिवीगाल वगैरे प्रकार करायची आहे. आणि जे नवरा आणि बायकोमधला जे संबंध आणि ज्या पद्धतीनं व्हायचे त्या पद्धतीनं होत नव्हत्या. आणि त्याच्यामुळे ते 50 दिवस तिकडेच राहिलं होतं सासूच्या घरीच. आणि ते 50 दिवसात कोणताही मोबाईल वगैरे त्यांच्याकडनं काढून घेतलं होतं. त्याच्यामुळे कोणी त्यांच्या घरच्या लोकांचे संबंध नाही नव्हते. 50 दिवसानंतर हे मुलींचे वडील तिच्या घर आलं होतं. घर आल्यानंतर ह्या पूर्ण विषय त्यांना सांगितलेला आहे. पूर्ण विषय सांगितल्यानंतर त्यांच्या त्या घर सोडून त्या आईच्या आणि वडिलांच्या घर गेले होते. आणि आज सकाळी, आज दुपारी माझ्यासमोर येऊन या पूर्ण विषयावर मला सांगितलं आहे आणि फिर्याद पण दिलेलं आहे की संबंधित पोलीस स्टेशन, शेगाव पोलीस स्टेशनच्या ठाणेदारांना मी आदेश दिला गुन्हा संबंधित कलमांतर्गत त्यांना गुन्हा दाखल करायला. शेगाव पोलीस स्टेशनमध्ये CR number 317/19 या CR नंबरवर IPC section व आणि महाराष्ट्र नरबली अमानुष्य व जादूटोणाची प्रतिबंधक कायदा 2013 या कायद्याअंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढचा तपास चालू आहे.